मी संजय सर्जेराव शिंदे, मुक्काम पोस्ट शेटफळ हवेली. मी 20 म्हणजे आजपासून 20 तारखेपासून या तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसत आहे. माझ्या काही इन्फ्रा कंपनीच्या विरोधात तक्रारी आहेत, जे त्यांनी उत्खनन करताना नियमबाह्य उत्खनन केलेलं आहे. त्याविषयी मी तहसीलदार साहेब यांना 4/9 तारखेला 4/9/2024 रोजी पहिला अर्ज दिला होता की हे जे चाललेलं काम आहे, उत्खनन आहे, ते शासनाने अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे साहेब यांनी जे अटी आणि नियम शर्ती घालून दिलेलं आहे त्या नियमाचं कुठंतरी उल्लंघन होताना मला दिसत आहे आणि ते उल्लंघन रोखण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी मी त्यांच्याकडे तसा अर्ज दिला होता. परंतु त्या अर्जावरती माझ्या तहसीलदार साहेबांनी कुठल्याही प्रकारची काही कारवाई केलेली नाही. म्हणून 13 तारखेला मी दुसरा अर्ज आमरण उपोषणाचा दिला होता. 20 तारखेपासून मी हे उपोषण करणार आहे. सदर कंपनीने जे शेटफळ तलावामधून उत्खनन केलेलं आहे ते नियमबाह्य आहे. अपर जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं होतं की सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या वेळेतच उत्खनन झालं पाहिजे. तर इन्फ्रा कंपनीने आणि त्या ठेकेदारांनी आणि जे काय त्यांच्या संबंधित सर्व लोकलची म्हणा किंवा त्यांच्या सहवासातली सगळ्या लोकांचं काय हायवा आहेत, जे इन्फ्रा कंपनीचे कुठंही त्यांची नोंद नाही, कुठेही त्यांचं रजिस्टर नाही, अशा लोकांचीसुद्धा हायवा आणि JCB Poclain Shetphal तलावामध्ये येऊन हे रात्रीचं मुरुम उचलून ही विक्री करतात. ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी 3 तारखेला संध्याकाळी मी आणि माझे सहकारी त्या ठिकाणी तलावामध्ये गेलो होतो. रात्रीच्या 9-10 वाजता हे सगळं JCB Poclain आम्ही पाहिलं, बघितलं, त्याचे व्हिडिओ गुगल मॅपला आम्ही फोटो घेतले आणि तसा कॉल तहसीलदार साहेबांना इंदापूर पोलीस स्टेशन 112ला आपत्कालीन नंबरवर फोन करून माहिती दिली होती. तहसीलदार साहेबांना यांनाही माहिती दिली, तलाठी सर्कल यांनाही फोन केला की रात्रीचं इथे उत्खनन चालू आहे, तुम्ही या आणि या वाहनांवरती कारवाई करा. परंतु आम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या रात्री रात्रंदिवस उत्खनन चालू असताना त्या वाहनांवरती का कारवाई होत नाही, हा आमचा पहिला मुद्दा आहे. त्या वाहनांवरती कारवाई झाली पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे की इन्फ्रा कंपनी सगळ्यांशी लागेसंबंध आहे, त्यामुळे सगळी लोकं गप आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि ही कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी ह्या उपोषणावर ठाम असणार आहे, एवढं मला सांगायचं आहे.
आज तुमच्याशी तहसील कचेरीकडून किंवा प्रशासनाकडून काही संपर्क साधण्यात आला का?
नाही, मला सकाळपासून मी इथं साधारणतः 10, 10:30 वाजता आलो, पण सकाळपासून कुठलाही प्रशासनाचा अधिकारी, महसूल विभागातली कोणीच अधिकारी, एक तर पोलीस डिपार्टमेंटने दोन त्यांची माणसं केलेली आहेत, एवढीच इथं लोक मला काय कुणी अजून संपर्क साधला नाही किंवा त्याविषयी काही विचारणा अजूनपर्यंत केलेलं नाही.